नमस्कार. आपण आलो आहोत पनवेल तालुका पोलीस स्टेशन येथे आणि पोयंजे येथील विद्यार्थी उदय मोतीराम आगळे यांच्या मृत्यू प्रकरणी त्यांच्या आईवडिलांची आपण प्रतिक्रिया घेऊया. काय सांगचाल मृत्यू प्रकरणी आपण कशा संदर्भात आपल्याला माहिती मिळाली आणि याबद्दल अधिकृत माहिती द्या.
तर माझा मुलगा सहारा इन्स्टिट्यूटमध्ये नर्सिंगला शिकत होता. तर त्याला मॅडम खूप टॉर्चर करत होती. आम्हाला 2 महिन्या पहिले कळलं होतं की बाबा ही मॅडम टॉर्चर करायला लागली, असं ते करायला लागली. तर आम्ही त्याला, तो म्हणे पप्पा त्यांना काही बोलू नका त्या मॅडमला, कारण की ती मला चार चौघामध्ये अपमानित करते आणि काही पण बोलती ती, म्हणे तिला बोलूच नका. अरे म्हणलं उदय बोलल्याशिवाय नाही होणार, तिला बोलू नाही पप्पा तुम्हाला माझी शपथ आहे, तिला काही बोलू नका, ती काही पण बोलती, चार चौघामध्ये शिव्या देती, गाळ्या देती, काही बोलती म्हणे, अपमानित करते म्हणे पप्पा, मला अपमान सहन होण्याजोगता नाही आहे म्हणे पप्पा आता हे.
आणि गंजाडी शब्द हा काय?
कोणत्या कोणत्या मॅडम आहेत? मॅडमचं नाव काय?
निशा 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 नायर ही मॅडम कंटिन्यू त्याला टॉर्चर करत होती. बाथरूमला गेलं तर व्हिडिओ कॉल करायची, जेवणाच्या टायमाला व्हिडिओ कॉल करायची.
व्हिडिओ कॉल करायची. अक्षरशः माझ्या देखत पण त्यांना असं बोलली तर त्यानं जेवता जेवता हात धुतला त्या जेवणामध्ये आणि बघ म्हणे मम्मी मॅडम कशी बोलते म्हणे माझ्यासोबत.
तो जेवणाचा वेळ असल्यानंतर आता 2-2:30 काय असतं सर, जेवणाचा वेळ असतं ना, तो म्हणे ते समजता नहीं क्या बोले, ये क्या तुझे खाने खाने का टाइम है क्या बोले. तो मेरे बच्चे ने तो तुरंत हाथ धो लिया डर के मारे और माँ को हां, आणि आईला सोडण्यासाठी तयार झाला.
मराठीत सांगता. मग या प्रकरणाबाबत आपली पुढे मागणी काय आहे?
सर, माझ्या मुलाला न्याय भेटला पाहिजे आणि त्या मॅडमला कडीची कडी सजा भेटली आणि तिला आणि माझ्या याच्यानंतर माझ्या मुलाचा दुसरा निष्पाप मुलाचा जीव नाही गेला पाहिजे.
सजा घडली पाहिजे.
आणि मी माझ्या मुलाला काबाड कष्ट करून दोन दोन पैसे करून वाढवलं सर, आणि माझ्या अपेक्षा त्या मॅडमनं सगळ्या धुळीत मिळवलं, कारण की माझ्या लेकराला जातीविषयी आणि बोलत होती ती जाती अमक्या जातीचा आहे, तमक्या जातीचा आहे, तू तू असा आहे, तू तसा आहे, खूप घाणेरडं बोलायची ती.
अमक्या
मग आता तुम्ही सांगा सर, माझ्या मुलं गरिबाच्या मुलांना शिकवा नाही का? गरिबाच्या बापाला काही अपेक्षा नाही का सर? तुम्ही सांगा. आता मी माझ्या मुलाला चांगलं शिकवायसाठी पाठवलं होतं की त्याचा छळ करण्यासाठी पाठवलं होतं?
घटना कधी घडली आणि तुम्हाला माहिती कधी पोहोचली?
सर, तो रात्री आता घटना मला 3 तारखेला 1:30 वाजता तो ना सांगितलं सर, पप्पा म्हणे मम्मी मम्मी कुठे, तर मग मम्मीला द्या म्हणे.
रात्री 1:30 वाजता.
तर मम्मीला बोललं तो की बाबा असं नाही असं करतं ही मॅडम, आता मला असह्य झाले हिचं त्रास मी आता सहन करू शकत नाही, मी माझी जीवनयात्रा संपवतो आणि मला याच्यानंतर आता मला बोलू नका, फोन लावू बी नका म्हणे.
त्याचे छोटे छोटे भाऊ आहे म्हणे, बहीण भावाला जीव लाव, पप्पाला जीव लाव, असं बोलला तो.
असं बोलला तो. आणि 2 मिनिटात त्यानं तो त्याची जीवनयात्रा संपवली. आणि सर तो आणि मी माझ्या त्याच्या रूममेटला मुलाला फोन केला तर तो रूममेट म्हणे अंकल म्हणे त्यानं तर असं असं केलं म्हणे अंकल. तो ओरडला ना, तो ओरडला त्याचा नर्सिंग, अरे उदय हे काय करतोस तू, अरे उदय थांब, अरे उदय थांब. पण तो जवळ जाईपर्यंत त्याला 2-4 मिनटं झाले होते सर, त्यानं जीवनयात्रा संपवली होती. आणि काही दार वगैरे काही लावलेलं नव्हतं सर, दार खुल्लं होतं,
दरवाजा उघडाच होता.
लोटलेला होता.
दार लोटलेलं होतं. तो आतमध्ये गेला, त्यानं नस वगैरे सगळी चेक केली, तो म्हणे नाही म्हणे अंकल म्हणे हा गेलेला आहे म्हणे, हा त्याला तो उशीर झाला म्हणे मला यायला.
नाही, गळफास त्याने स्वतःच घेतला आहे का त्याला कोणी लटकवलेला आहे?
त्यानं
मला त्याला आम्हाला नाही माहिती ना आता.
आम्हाला माहित नाही.
आम्हाला नाही माहिती, पण
आता ते दरवाजा लोटला लावलेला असं तर म्हणलं असं त्याने घेतलाय म्हणून, पण मग तो लावलेला नव्हता ना.
आणि त्याचे ते असे हात असे ना येत होते, खिशात होते हात दोन्ही.
माझा आरोप आहे ना.
किशोर
हो,
मग त्याचे हात पण खिशात होते,
खिशात होते दोन्ही हात.
यांची घ्या फक्त, फक्त आईंची घ्या फक्त.
त्याचे दोन्ही हात खिशात होते.
सदर प्रकरणी आपण पोलीस स्टेशनला प्रकरण नोंद केलेलं आहे का?
ते हे नाही, ते मग आमचं प्रकरण घ्यायलाच तयार नाही सर. त्या दिवशी पण माझ्याकडनं लेखी अर्ज द्या, अमका करा ढमका करा, माझे 3 तास गेले सर त्या मुलाची बॉडी घेण्यामध्ये.
इथं उभा केली सर आम्ही ती बॉडी कधी
आम्ही त्या मुलाची बॉडी इथे 1 तास होती माझ्या गाडीमध्ये, ॲम्ब्युलन्समध्ये, पण त्यांनी माझं ती कंप्लेंट घेतली नाही, FIR फाडली नाही. ते म्हणे तुम्ही तुमचा कार्यक्रम आवरा आणि 2-3 दिवस म्हणजे 2-3 दिवसांनी या, मग तुमची FIR फाडू म्हणे. पण त्यांनी काही अजूनपर्यंत FIR फाडली नाही.
फोन पण नाही लावला, काही पण नाही लावला, फोन बी नाही लावला.
त्यांनी मनाने फोन नाही लावला त्यांनी.
आणि आम्हीच मी कार्यकर्त्याला बोलून, याला बोलून, ह्या सरांना बोलून, त्या सरांना बोलून त्यांना फोन लावले, त्यांना रिक्वेस्ट केली. आता पण सकाळपासून रात्रीच्या 10:30-11 वाजेपासून आम्ही घरी निघलेलो, घरून निघलेलो, पण अजून पण काही त्यांचे म्हणजे प्रॉब्लेम नाही आम्हाला, म्हणजे त्यांनी कसं सहकार्यच नाही केलं आम्हाला आणखी.
काही पण म्हणतात 2 दिवस थांबा, कसे थांबायचे? 8 दिवस गेले ना.
आता सगळे ते मुलाचे सगळं त्यांना प्रूफ मिळाला, एव्हिडन्स मिळाले, पण तरी पण ते तक्रार घ्यायला तयार नाही. बघा तुम्ही बघा.
घडलेली घटना ही 3 तारखेला घडलेली आहे. आज 9 तारीख आली,
रात्रीचे 1:30 वाजता.
काय या
जवळजवळ आज 10 तारीख आली, तरीसुद्धा आज अद्याप या प्रकरणाचे कोणत्याही प्रकारे FIR झालेली नसल्याचा आरोप त्यांचे मुलाचे उदय
वडील.
यांचे वडील यांनी केलेला आहे. तर सदर प्रकरणी समाजसेवकही यासाठी आलेले आहेत, तर यांच्याकडूनही जाणून घेऊया हे प्रकरण काय आहे आणि याबाबत FIRसाठी आपण कोणत्या प्रकारे प्रयत्न करत आहोत. मुजमुरे साहेब,
जय भीम. तर आज आपला उदय याचे जे मृत्यू प्रकरण आहे त्याच्यावरती सगळ्यांना संशय आहे की बाबा त्याची आत्महत्या आहे की हत्या आहे. आज त्यांचे पीडित आई वडील सकाळपासून आलेले आहेत, 10 वाजल्यापासून. आता आम्हाला 3 वाजत आहेत. एवढा वेळ झाला ते आमची तक्रार घेत नाहीत, उडवाउडवीची उत्तर देत आहेत, त्यांचे वेगवेगळे स्टेटमेंट घेत आहेत. आणि आम्ही सर्वजण एकत्रित, सर्व आपल्या बहुजन संघटना एकत्रित होऊन आपण त्यांना न्याय देण्यासाठी इथं आलेलो आहे. तर ते तरी पण ते 1 तासापासून 10-10 मिनिट असे बोलून वेळ काढूपणा करतायत का, असा आम्हाला संशय येतो. जोपर्यंत त्या पीडितांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभे आहेत. वंचित बहुजन आघाडी पनवेल महानगर असेल किंवा विभागीय असतील, सर्व कार्यकर्ते पदाधिकारी त्यांच्या जोपर्यंत त्या पीडितांना, त्या आईवडिलांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही त्यांच्याशी ठामपणे उभे आहेत.
द्या तुम्ही.
हां.
नाव सांगा.
माझं नाव Sachin Ramesh Kamble, all India panther Sena Panvel तालुका अध्यक्ष आहे मी. आज जी 3 तारखेला जी घटना घडलेली आहे, ज्या मुलांनी जी आत्महत्या केलेली, त्या आत्महत्ये का केली आणि कशामुळे केली याचा सविस्तर किंवा त्याची दखल घेण्या म्हणजे त्याचा FIR दाखल करण्यासाठी त्या मुलाचे आई वडील पोलीस स्टेशन पनवेल शहर पोलीस स्टेशनला, पनवेल तालुका पोलीस स्टेशनला आलेले आहेत. परंतु घटना 3 तारखेला घडली, आज 10 तारीख आहे, त्यांचा FIR आज अद्याप दाखल होत नाही. का होत नाही? व्हायला पाहिजे, कारण तो मुलगा शिक्षणासाठी या ठिकाणी आलेला आहे, पनवेल या ठिकाणी शिक्षणासाठी आलेला होता आणि शिक्षणासाठी शिक्षण घेत असताना त्याला काही मानसिक त्रास किंवा त्याच्यावर मानसिक अत्याचार होत असल्याने त्यांनी त्या गोष्टी दळणवळण केलेल्या आहे. कारण मला माझ्या राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार याही सुद्धा सिनियर साहेबांनी फोन करून सांगितलं आहे की तात्काळ त्या मुलाची दखल घेण्यात यावी आणि त्याच्यावर जो अन्याय अत्याचार झालेला आहे, त्यांनी ज्या गोष्टी घडवलेल्या आहेत त्या घडवण्याच्या निमित्ताने त्या जे काय तिथले व्यवस्थापक आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्यांना जास्तीत जास्त प्रमाणात सजा झाली पाहिजे. का तर एक गोरगरीब मुलांनी शाळा शिकू नये का, शिक्षण घेऊ नये का? कारण प्रत्येकाला शिक्षण घेण्याचा अधिकार आहे. अधिकार असताना सुद्धा एखादा माणूस परिस्थितीनुसार येतो, परिस्थितीनुसार शिक्षण घेतो, परंतु परिस्थिती त्याच्यावर ही अशी लादली जाते. कारण मला एकच म्हणायचं आहे, मी पनवेल तालुका ऑल इंडिया पॅन्थर सेना अध्यक्ष, ही अशी परिस्थिती ज्या त्या मुलाच्या शोषित मुलाच्या आईवडिलांवर आलेली ती अन्य कुणावर येऊ नये आणि त्याला न्याय मिळण्यासाठी आम्ही सर्व पदाधिकारी तालुक्याचे वंचितचे मनोहरजी कांबळे साहेब आहेत, आमचे भालचंद्रजी गायकवाड साहेब आहेत, दोन्ही पत्रकार आहेत, या सर्व मंडळींनी सकाळपासून इथं येऊन त्या मुलाबद्दल ज्या FIR दाखल व्हायला पाहिजे तो अद्याप होत नाही, तो झाला पाहिजे. तो जर झाला नाही तर आम्ही पनवेलमध्ये या घटनेबाबत तीव्र आंदोलन करू, ही आम्ही पॅन्थरच्या वतीने गवाही देतो आणि मी इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ठीक.
गायकवाड सर, प्रतिक्रिया द्या.
या. हां.
मी आनंद गायकवाड, पनवेल महानगर वंचित बहुजन आघाडी या पक्षाचा अध्यक्ष. सकाळी सकाळ सकाळच ही बातमी आमच्या ग्रुपला आल्यानंतर आम्ही त्यांना त्यांचे वडील उदय यांचे वडील मोतीलाल यांच्याशी संपर्क केला. ते मानपूरवरून निघाले होते. त्यांच्याजवळ सुरुवातीपासून आतापर्यंत आम्ही त्यांच्या ठामपणे उभे आहोत. आज ही जी घटना झालेली आहे ती पोयंजे या ठिकाणी अतिशय दुर्दैवी अशी घटना आहे. या घटनेमध्ये अनेक काही आत्तापर्यंत जे पुरावे आहेत ते आपल्या पुढे येतील, पण याच्या अगोदर या घटनेला आपल्याला न्याय देण्यासाठी आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत आणि त्यांनी हा FIR, हा जी काही तक्रार आहे ही होत नाही तोपर्यंत आम्ही इथून जाणार नाही असं मी त्यांना ग्वाही देतो.
कुटुंबाचा हो साहेब, कुटुंबाचा आरोप आहे की ती आत्महत्या नाही, हत्या आहे. हे मांडायचं आहे, कळालं?
हत्या नाही.
हा, ते
कोण मांडणार आहे? का मी मांडू?
मांडा.
बोला ना तुम्ही आता.
बोला बोला.
बोला.
सप्रेम जय भीम, जय लहुजी. मी अविनाश गणेश आडागळे, पनवेल शहर महासचिव. आम्ही सकाळी 10 वाजता आम्हाला जशी बातमी कळाली सोशल मीडियाच्या माध्यमातून, या ठिकाणी आम्ही पनवेल तालुका पोलीस स्टेशन याजवळ आमचे अध्यक्ष साहेब, महासचिव साहेब, तसेच ऑल इंडिया पॅन्थर सेना सर्व पदाधिकारी, सर्व पक्षाचे राजकीय, सामाजिक, धार्मिक सर्व सर्व आम्ही या ठिकाणी उपस्थित सकाळी झालो आणि या पीडित कुटुंबाला न्याय देण्यासाठी या ठिकाणी आम्ही उपलब्ध झालो. उदय मोतीलाल आगळे या मृत्यू प्रकरणी हा मुलगा पोयंजे या सारा इन्स्टिट्यूट या ठिकाणी शिकत होता, हॉस्टेलमध्ये होता. परंतु त्या हॉस्टेलमध्ये अनेक घटना अशा घडत होत्या की ज्या वडिलांना नंतर कळाल्या. पूर्वी त्यांना सांगितलं की तुमचा मुलगा हा मोफत आम्ही शिकवणार, त्याला कोणत्याही प्रकारचं पैसे भरायचे नाही आहेत, शिक्षण मोफत देणार, राहणं मोफत, खाणं, सगळ्या गोष्टी मोफत देणार. आणि अचानकपणाने तुम्ही त्यांना सांगता की 50,000 भरा, 10,000 भरा, ही बाब अत्यंत चुकीचं आहे. म्हणून आम्ही त्या कुटुंबाला न्याय देण्यासाठी इथे आलेलो आहोत. परंतु मानसिक त्रास त्याला होत होता. त्या प्रिन्सिपल त्या इन्स्टिट्यूटच्या प्रिन्सिपल निशा नायर या अत्यंत घाणेरड्या मानसिक छळानुसार त्याचा मानसिक छळ करत होत्या, असा त्यांच्या घरच्यांचा आरोप आहे की त्यांनी आत्महत्या केलेली नाही आहे, त्याचा हत्या झालेली आहे. कारण जर आत्महत्या करत असताना सगळे दरवाजे बंद असतात, हा जेव्हा आत्महत्या करतो व्यक्ती तेव्हा सगळं लॉक असतं ना, त्याच्यानंतर तो दरवाजा तोडून आतमध्ये जातात लोक. पण इथे काय झालं, इथे दरवाजा उघडा, मग असा आरोप आहे की आमच्या मुलाचा हत्या झालेली आहे, असा या कुटुंबाचा आरोप आहे. आणि त्या सगळ्या घटनाचं बघितलं तर आम्ही या ठिकाणी पोलीस स्टेशनला आहोत. सकाळपासून पोलीस स्टेशनमध्ये पोलीस अधिकारी हे नुसते जबाबच घेतात, परंतु कोणत्याही प्रकारची FIR दाखल करायला तयार नाही. 3 तारखेची घटना असून 3 ते 10 तारीख आजची आहे. 7 दिवस झाले, 7 ते 8 दिवस झाले, कोणत्याही प्रकारचा तपास नाही, काही नाही, काही नाही. या ठिकाणी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की सोशल मीडियाच्या माध्यमातून की सर्वांना, सर्व समाजाला कळायला पाहिजे की कोणत्याही प्रकारचा काही अन्याय झाला तर सर्व आम्ही ताकदीने या ठिकाणी उभे आहोत. परंतु पोलिसांना आमची एवढीच विनंती आहे की तुम्ही FIR दाखल करून घ्या आणि तुम्हाला पुढे कुठल्याही प्रकारची काय प्रक्रिया करायची ती कोर्टात, ते पुढं कोर्ट बघतील. तुम्हाला काय तुमच्याकडे पुरावा सादर करा ते कोर्टात सादर करा. पण आमच्या या आईवडिलांसोबत सगळ्यांची आमची एकच मागणी आहे की आमची इथे FIR दाखल झालीच पाहिजे, एवढी आमची आज अपेक्षा आहे. तोपर्यंत आम्ही इथून हलणार नाही, ही आम्ही या ठिकाणी या सोशल मीडियाच्या माध्यमातून या संदेश देतो. धन्यवाद.
आज आमचा बौद्ध बांधव औरंगाबादवरनं पनवेल तालुक्यामध्ये पौंजा गावात शिक्षण घेण्याकरता आला होता आणि अतिशय हुशार मुलगा होता तो. परंतु ही व्यवस्था अशी आहे, आज सरकार असं आहे का आमच्या बौद्ध समाजाने शिकावा नाही. जर बौद्ध समाजाचा एखादा विद्यार्थी हा जर चांगला हुशार असेल तर त्याला मानसिक त्रास कसा द्यायचा आणि त्याची हत्या कशी करायची ही व्यवस्था पूर्णपणे करत आलेली आहे. आणि हा एक नमुना आजच नाही तर आपण या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये बघतच आलेलो आहे. 3 तारखेला त्याचा काही मृत्यू होत आहे आणि पोलिसांनी ती बॉडी ताब्यात घेऊन त्यांच्या आईवडिलांच्या ताब्यात दिली आणि ते त्यांना अंत्यसंस्कारासाठी पाठवली. परंतु पोलिसांचा काम होता, त्यांचा मुलगा गेलेला आहे, त्यांना दुसऱ्या दिवशी फोन करून त्यांना स्वतः बोलवायला पाहिजे होता की बाबा आपण काय ते FIR वगैरे करूया, परंतु त्या FIR वगैरे केली नाही. तर आम्ही सर्व वंचित, ऑल इंडिया पॅन्थरवाले, सर्व सामाजिक कार्यकर्ते यांना न्याय द्यायला आलो आहे आणि आमचा हा रक्त आहे आणि आमचा जन्मच त्याच्यासाठी झाला आहे. आम्ही कार्यकर्ते कमी आहोत पण आंबेडकरवादी जास्त असल्या कारणाने आम्ही न्याय घेतल्याशिवाय इथनं जाणार नाही. आणि आत्ताच आपण बोलता बोलता एक आतून आम्हाला खबर आली काय गुन्हा दाखल करून घेतोय, तुम्ही लवकर आतमध्ये या. आणि त्याच्यामुळे त्या पोलिसांना पण शुभेच्छा आहेत का तुम्ही पण आम्हाला न्याय देता. पण गुन्हा दाखल करत असताना त्या बाईला, त्या व्यवस्थेला पूर्णपणे कठोर सजा होईल असं त्याच्यामध्ये FIR दाखल करा, त्याच्यामध्ये कायदे नमूद करा, हे पोलिसांना शुभेच्छा.
आई, तिच्या आईचं पण तेच म्हणणं आहे, तिला
चला चला
चला, ते बोलत आहेत आता.
चला.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.